बहिणींनो, भावांनो, आज सोन्या आणि चांदीच्या भावामध्ये काही बदल झालेले आहेत. हे बदल आपल्यासाठी किती पूरक आहेत? आज ताजा सोन्या चांदीचा नेमका भाव आहे तरी किती? महाराष्ट्राच्या धर्तीवर सोनं चांदी आज नेमकं केवढ्याला भेटतं आणि या भावानंतर मात्र सोन्या चांदीच्या किमतीनंतर आपल्याला विकत घ्यायचं का? यासोबतच 2026ला सोन्याची काय किंमत होऊ शकते? आपल्याला या प्रश्नाचे उत्तर पाहायचे आहेत. सोबतच चांदी, सोने 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे ताजे भाव बघायचे आहेत. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या किमतीत मागील काही दिवसांपासून फार मोठा उलट उलाफे उलट फार मोठी जी उलाढाल जी आहे पाहायला भेटते. याचा अर्थ स्पष्ट होतो की सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये वोलॅटिलिटी भरपूर आहे. वोलॅटिलिटी म्हणजे खेळणं भरपूर आहे, कधी स्वस्त कधी महाग. यानंतर आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, सोन्यानं उच्चांक 1,34,500चा गाठल्यानंतर त्याच्या पुढची त्याची जायची मर्यादा संपते आणि मात्र तिथून खेळ सुरू होतो खरा ग्राहकांचा, इन्व्हेस्टरचा खेळ तिथून संपतो. कारण इन्व्हेस्टरनी जे आहे सोन्याची एक हाईप बनवून तिथे नेऊन ठेवली होती, मात्र तिथून खरा खेळ सुरू होतो ग्राहकांचा. ग्राहकांचा खेळ सुरू झाल्यामुळे सोनं जे आहे मार्केटमध्ये पडत होतं, मात्र डिमांड नव्हती. कारण ज्या लोकांनी सोनं बल्कमध्ये विकत घेतलं त्या लोकांनी मात्र सोनं मार्केटमध्ये आणून टाकलं, त्यांनी त्यांचा फायदा करून घेतला. 1 लाखपासून 34,000 वाढून घेतले. मात्र आता ग्राहक घ्यायला तयार नसल्याने सोन्याच्या किमती कोसळल्या. 15 ते 17 दिवस सोनं सतत हजाराने कोसळत होतं. आपल्या चॅनलला आपण पाहत होत होतं. मात्र मागील काही दिवसांपासून एक निर्णय आला आणि तो निर्णय होता अमेरिकेने टेरिफ लावल्याचा आणि सोन्याच्या मार्केटमध्ये एकच गोंधळ उडाला आणि यानंतर मात्र सोन्याचं मार्केट दुमदुमलं. सोन्याच्या मार्केटमध्ये गोंधळ उडाला आणि परत एकदा सोन्याचे भाव वाढायला सुरुवात झाली. 3 दिवसांमध्ये मागच्या आज सोन्याचे भाव कंटिन्यू वाढले होते. मात्र काल सोन्याचे भाव स्वस्त व्हायला सुरुवात झाली. काल परत एकदा सोनं स्वस्त झालं. मात्र आज सोन्याचे भाव किती आहेत? आज सोनं स्वस्त होणार का? यानंतर 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये सोन्याचे नेमके भाव कितीपर्यंत जाऊ शकतात? सोनं विकत घ्यायला ही सुवर्ण संधी आहे का? आणि आपण चूक तर करत नाहीत का सोनं विकत घेऊन? हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्या अगोदर पहिल्यांदा स्पष्ट करतो की आज चांदीचे नेमके भाव किती आहेत. कारण चांदी हे नवीन सोनं आहे असं मानलं जातं. कारण चांदीचे भाव जे आहेत ते तुम्हाला माहीत आहे 94,000ने जवळपास वाढले, तेही 2 महिन्यामध्ये, एका महिन्यामध्ये. यासोबतच आपल्याला लक्ष देतं की चांदीचे भाव 1,42,000वर आलते, म्हणजेच परत एकदा चांदी 42,000ने स्वस्त झालती. मात्र आपल्या मूळ किमतीपेक्षाही महागच होती. मात्र आज परत एकदा चांदी मार्केटमध्ये 1,67,000 प्रति किलोने भेटते. याचा स्पष्ट अर्थ होतो की 1,167 रुपये प्रति ग्राममध्ये भेटते आणि 1,670 रुपये प्रति तोळ्यामध्ये भेटते. मित्रांनो, 9 कॅरेट सोन्याबद्दल बऱ्याच जणांना माहीत नव्हतं. 9 कॅरेट सोनंसुद्धा मार्केटला आलेलं आहे.
कोणाकोणाला 9 कॅरेट सोन्याबद्दल माहिती नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला 9 कॅरेट सोन्याची माहिती देतो. त्याचे ताजे भाव असतील तर ते सांगतो मी तुम्हाला. आणि यासोबतच 9 कॅरेटमध्ये काय काय ज्वेलरी बनवता येते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही कमेंट करून सांगा, त्याच्यासाठी मी स्पेशल घेऊन येतो व्हिडिओ. <clears throat> यानंतर मात्र तुम्हाला आज चांदीचे भाव तर कळालेले आहेत, मात्र नेमकं सोन्याचे भाव आज किती आहेत तर सुरुवात 18 कॅरेटने करूया. 18 कॅरेट आज 1 ग्राम वजनी 9,528 रुपयाला भेटतं, तेही महाराष्ट्रामध्ये. 18 कॅरेट शुद्ध सोनं आज 76,224 रुपयाला भेटतं 8 ग्राम वजनी. आणि 18 कॅरेट 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं आज 95,280ला भेटते. मित्रांनो, जिथं 24 कॅरेट 2 महिन्याखाली 97-98 हजारला भेटायचं, तिथं आता 18 कॅरेट सोनं येऊन बसलं बरं का. म्हणजे 73,000 रुपये प्रति तोळ्यानं भेटणारं 18 कॅरेट सोनं आजच्या दिवशी मात्र आपल्याला चांगलाच तडाखा देताना पाहायला भेटतं. आणि असे भाव कमी होण्यापेक्षा न झालेले परवडतात, कारण हे काय कमी झालेलं आहे का? मूळ किंमत सुटली आता मित्रांनो. तुम्ही जर अपेक्षा ठेवून असाल मूळ किमतीच्या तर मात्र तुम्हाला एक उदाहरण सांगतो. काही शास्त्रज्ञांनी असं वर्तवलेलं आहे की 2026 संपता संपता सोन्याचे भाव 2 लाखापार जाणार आहेत. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, एकतर चांदीला नवीन सोनं म्हणून मान्यता तर भेटलीच भेटली, मात्र सोनंसुद्धा आता पळायला सुरुवात झालेलं आहे. याचा सखोल जर अभ्यास तुम्ही केला तर एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे राजकीय आणि सामाजिक अस्थिरता. मित्रांनो, तुम्हाला माहिती देशात आणि देशांतर्गत किंवा विदेशात आपल्याला बाहेर देशात सुद्धा अस्थिरता पाहायला भेटते. कुठे युद्धजन्य परिस्थिती, कुठे काही, कुठे काही, आणि यामुळे लोकांना जे आहे दुसऱ्या कुठे इन्व्हेस्ट करण्याचा पर्याय उरला नसल्यामुळे लोकांना वाटतं सोनं हे सेफ हँड असल्यामुळे सोन्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करूया. म्हणजेच काय, तर आपल्याला पाहिजे तेव्हा सोनं पैसा वसूल करून देऊ शकतं आणि आपला पैसा रिकामा करू शकतं. यामुळे लोकांनी पहिली पसंत सोन्याला निर्माण केली आहे आणि याचाच फायदा जे आहे लोकांना होत आहे, कारण सोनं हे असं चलन बनत आहे जिथे लोकांना पहिली पसंत देऊन जात आहे. मात्र आता यानंतर आपल्याला जाणून घ्यायचं आहे 22 कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत. तर आज महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये 22 कॅरेट सोनं बघा 1 ग्राम मोजणी भेटतं 11,645 रुपयाला, 8 ग्राम मोजणी भेटतं 93,160 रुपयाला, तर 10 ग्राम मोजणी शुद्ध 22 कॅरेट सोनं ज्याच्यामध्ये आपण सगळंच कर्णावळ वगैरे पकडून जर पकडलं तर 1,16,450 रुपयापर्यंत भेटतं. म्हणजेच एक तोळा 1,16,450च्या घरात पकडा. मूळ किंमत खूप मागं राहिली, मूळ किंमत त्याची 93-92 हजारवर होती, तिथपर्यंत येणं शक्य नाही मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला एक उदाहरणसुद्धा सांगितलं की शास्त्रज्ञांच्या मते 2026 ओलांडता ओलांडता सोनं 2 लाखाच्या पार जाईल. त्यामुळे आपली भोळी भाबडी आशा जी होती की सोन्याचे भाव स्वस्त होतील, मित्रांनो किंचितही फरक पडला नाही. उलटा लग्न सराई चालू आहे, डिमांड वाढत आहे आणि आता उन्हाळाभर लग्नच असतात, त्याच्यामुळे तुम्हाला असा विचार करायचा जर असेल की सोन्याच्या किमती खूपच उतरतील, तर नाही मित्रांनो, ज्या दिवशी सोनं 2-3 हजारनी उतरलं त्या दिवशी विकत घ्या. आणि सोनं विकत घेताना डोक्यात एक गोष्ट मात्र पक्की करा की आता हे सोनं तुम्हाला लॉंग टाईमसाठी विकत घ्यायचं आहे, ना की शॉर्ट टाईमसाठी. जर तुम्ही शॉर्ट टाईमसाठी विकत घेतला तर तुम्ही फसताल, लॉंग टाईमसाठी तुम्ही विकत घेऊ शकता. कारण मी तुम्हाला यासाठी सांगत आहे की सोन्याचे भाव जे आहेत ते येणाऱ्या काळात खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. शास्त्रज्ञांचं तरी असं मत आहे, काही जाणकारांचं तरी असं मत आहे. त्यामुळे सोन्याचे भाव जे आहेत येणाऱ्या काळात वाढत असले तर मात्र सोनं कमी कसं होईल मित्रांनो? थोडं बहुत तरी कमी जास्त होत असतं व मार्केट आहे शेवटी, मात्र जिथं कमी वाटलं तिथं घ्यायचं. आणि आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की पुढील 5-6 वर्षाच्या गुंतवणुकीचा विचार करत असाल तरच सोनं विकत घ्या, नाही तर सोन्यापासून लांब राहा. 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत बघून घेऊया मित्रांनो. आज 24 कॅरेट सोनं महाराष्ट्राच्या मातीवर 12,704 रुपयाला प्रति 1 ग्राम भेटतं, तर 8 ग्रामची किंमत 1,01,632 रुपये. मित्रांनो, हा सोन्याचा उच्चांक होता 10 ग्रामचा, तिथं 8 ग्रामचा झाला. चला विचार करूया बघा, 10 ग्राम वजनी शुद्ध 1 तोळा 24 कॅरेट सोनं आज 1,27,040 रुपयाला भेटतं. मित्रांनो, 1,22,000 21,000वर सोनं आलेलं होतं, परत 6,000नी वाढल्याचं लक्ष देतं आपल्याला त्या अमेरिकेच्या एका टेरिफच्या निर्णयानं. आणि आज सोन्याच्या भावामध्ये विशेष जे कमी बदल पाहिजे होती ते काय आपल्याला दिसले नाही. तर आज जर तुम्ही विचार केला तर 18 कॅरेट 1 तोळा सोनं 95,280 रुपयाला भेटतं. यासोबतच मात्र 20-21 हजार वाढून 22 कॅरेट 1 तोळा सोनं 1,16,450ला भेटतं. यासोबतच परत 10-11 हजार वाढून 24 कॅरेट 1 तोळा सोनं 1,27,040 रुपयाला भेटतं. मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील सोन्या चांदीचे ताजे भाव, जिथे आपल्याला सोनं विकत घ्यायचं का नाही हा प्रश्न सर्वसामान्याच्या मनात खोलवर रुजून जातो. असे जर भाव समोर येत असतील तर मात्र सामान्य माणसांनी लग्न सराईत सुद्धा कोणतं सोनं विकत घ्यावं हा पर्याय उपस्थित होतो. मित्रांनो, एक आणखीन गोष्ट सांगायची राहिली, 9 कॅरेट सोनं सुद्धा मार्केटमध्ये आलेलं आहे. 9 कॅरेट सोन्याबद्दल कोणाकोणाला माहिती आहे कमेंटमध्ये सांगा, आणि कोणाला 9 कॅरेट सोन्याबद्दल माहितीच नाही तर त्यांनीही सांगा की 9 कॅरेट नेमकं सोनं केवढ्याला भेटतं, त्याचा एक तोळ्याचा भाव काय आहे, त्याच्यात शुद्धता किती असते. जर या प्रश्नाची उत्तर तुम्हाला पाहिजे असतील तर मग मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो, कारण 9 कॅरेट सोन्याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर वेगळा व्हिडिओ मी नक्कीच टाकू शकतो. पण तुम्हाला त्याची माहिती आवडत असेल, पाहिजे असेल तरच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन सराफा बाजारभावात.